नमस्कार की एकता या एकता न्यूज आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मुखेड तालुक्यातील हिप्पट ते माऊली व आळंदीपर्यंतच्या नऊ किलोमीटर नाला खोलीकरण व रुंदीकरणाचा शुभारंभ नाल्याच्या दुतर्फा चौदा ते पंधरा हजार बांबू लागवड करण्याचे नियोजन गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून आपली जमीन सुपीक कसदार व चांगल्या पटतीची करण्यासाठी या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे मुखेड तालुक्यातील माऊली आणि पुणे आळंदीपर्यंत अशा नऊ किलोमीटर नालाखोलीकरण व रुंदीकरण कामाचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी एस कांबळे जिल्हा परिषदेचे जलसंधारण अधिकारी भोजराज उपविभागीय जलसंधारण अधिकारी कातळे अनुलोमचे विश्वनाथ देशमुख मोटरगाचे सरपंच शेळके हिप्पटचे सरपंच केंद्रे नांदगावचे सरपंच हनुमंत पाटील नाम फाउंडेशनचे राजाभाऊ शेळके तसेच परिसरातील शेतकरी आदींची उपस्थिती यावेळी होती जलयुक्त शिवार दोन पॉईंट शून्य आपल्या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमधून आपण हिब्बट ते माऊली आणि त्यापुढं आळंदी असं नऊ किलोमीटरचं नालाखोलीकरणाचं काम आज हाती घेतलेलं आहे याच्यामध्ये प्रामुख्याने नाम फाउंडेशन ज्यांचा शासनासोबत एमओयू झालेला आहे आणि टाटा मोटर्स त्यांना सहकार्य करत असलेलं त्यांच्या टीमने याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आणि आपला मृदा जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासन यांनी या कामाची आज आपण जॉईंटली सुरुवात आज या ठिकाणी करतो आहे सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ऑलरेडी या नाल्याचा खूप मोठा इश्यू होता ह्याच्यामध्ये गाळ साचलेला आहे आणि जाण्या येण्याचा पण एक मोठा इश्यू लोकांना या ठिकाणी आहे आपण आज या कार्यक्रमाच्या स्वरूपाने हे आपण काम हातात घेतलेलं आहे त्या सोबत हिबर्डचा जो आपला तलाव आहे जलसिंचनचा त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या आहेत त्या पण आपण हातात घेतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या दुतर्फा बांबू लागवड दोन्ही बाजूंना आपण करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे हजारांचा चौदा पंधरा हजार रोपं आपल्याला लागणार आहेत याचा मेन फायदा की एक बांबूमुळं बंड जो आहे आपण खोलीकरण केल्यानंतर तो स्टॅबिलाइज होईल जेणेकरून तो गाळ परत याच्यामध्ये नाल्यात येणार नाही आणि दुसरी गोष्ट एकतर सावली तर आहेच परंतु फॉर्डर आणि जो लाकूड आहे याचं पण लोकांना बांबूपासून उत्पन्न मिळू शकतं हा एक उदाहरण आपण या ठिकाणी दाखवून देतो माझं सर्व आव्हान आहे आपल्या जिल्ह्यातल्या ऑलरेडी आम्ही मागच्या आठवड्यात मीटिंग घेतली जास्तीत जास्त आपण जे आपले नाले असतील किंवा विशेषतः तलाव असतील त्याच्यामधला गाळ काढण्याचं मोहीम आपण हातीत घेत घेतली आणि आपण त्याला उदंड प्रतिसाद द्या कारण आता जो सीझन आहे मार्चचा आता शेवटचा जो साधारणतः दोन आठवडे आणि एप्रिल हाच आपल्याला जास्तीत जास्त आपल्या हातात आहे मेच्या नंतर परत आपले मशागतीचे काम चालू होतील त्यावेळेस त्याचा रिस्पॉन्स पंधरा महिन्यानंतर कमी होत जाईल त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी पुढचे दीड दोन महिने आपला जो गाळ आहे या गाळमुक्त शिवाराला आपण प्रतिसाद द्यावाही विना